नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी येळवण्याची आमटी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं हरभऱ्याच्या डाळीचं डाळ शिजवून त्याचं हे येळवणी घेतलेलं आहे. तर चला वाटण तयार करून घेऊ. इथं मी दोन चमचे धने भाजून घेतलेले आहेत. सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत भाजलेल्या. भाजलेला एक कांदा, हा कांदा मी गॅसवर मांडून भाजून घेतलेला आहे. थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि हरभऱ्याची डाळ ही शिजलेली डाळ मी भाजून घेतली आहे. तर आधी आपण खोबरं आणि धने बारीक करून घेणार आहोत. हे सगळं वाटण मी वेगवेगळं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. तर खोबरं धने बारीक झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिरची, कांदा आणि डाळ टाकून भाजून घ्यायचं आहे. कांद्याचं देठ काढून घ्यायचं आणि कांदा अशा प्रकारे फोडून टाकायचा आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू, थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेऊ. तर इथे पाहू शकता वाटण छान बारीक झालेलं आहे. आता फोडणीसाठी लागणार साहित्य पहा. इथे मी खोबरं आणि लसूण थोडासा कुटून घेतलेला आहे. हा किचन किंग मसाला आहे एक चमचा, कांदा लसूण मसाला दीड चमचा, पाव चमचा हळद घेतलेली आहे. थोडीशी मोहरीसुद्धा लागणार आहे, कढीपत्त्याची पानं. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर लसूण आणि खोबरं कुटून घेतलेलं ते टाकायचं. खोबरं दाताखाली आल्यानंतर आमटीमध्ये खूप छान लागतं. तर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. त्यानंतर सुके मसाले सुके मसाले परतून घेऊ. आता आपण तयार केलेलं वाटण टाकू. वाटण टाकून परतून घेऊ. तुम्हाला जर वाटणामध्ये हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही इथं भाजी फोडणीला टाकताना थोडंसं लाल तिखट टाकलं तरीही चालेल. तर इथं मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे थोडीशी. त्यानंतर दोन मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथं येळवणी टाकू. येळवणी थोडंसं कोमट आहे, गार टाकायचं नाही, थोडंसं कोमट येळवणी टाकायचं आहे. इथे मी फक्त येळवण्याची आमटी बनवणार आहे. यामध्ये तुम्हाला जर थोडंसं पाणी वाढवायचं असेल तर थोडंसं पाणी कोमट करून टाका.
तर आमटी पाहू शकता, मी जास्त पातळ पण करणार नाही आणि घट्ट पण नाही, मध्यमच आपल्याला आमटी बनवायची आहे. तर झाकण ठेवून उकळी येऊन देऊ. मीठ आपलं राहिलं होतं टाकायचं, तर थोडंसं मीठ टाकू आणि मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून आता आपण आमटीला उकळी येऊन देऊ. पाहू शकता आमटी आपली आठ ते नऊ मिनटं आमटी चांगली उकळलेली आहे, खूप छान झालेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू. मस्त आमटी झालेली आहे, पाहू शकता. तरीसुद्धा आलेली आहे. तर ही आमटी खूप छान लागते, काळ्या मसाल्याची आमटी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.